हॅलो, नमस्कार, मी मनोज, आपल्या Khedyatle Yede चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता पहा केवढा भयंकर असा गारा झाला आहे, कारण की रातभर नाही का पाणी पडलं आहे, बेकार असा गारा झाला आहे. तरी पण घरच्यांना काही झोप नाही लागा. चला वावरात जाऊ, जेवढं होईन तेवढं निंदाय जाईन. त्यांच्या मागे आपल्याला पण येणंच पडतं. मग आलाय आता, कारण की मका निंदणं आहे आणि रातभरचं तर एकदम पाणी पडलं आहे, बेकार असा गारा झाला आहे. पहा पाणी पडलं आहे तर सगळेजण जे ते आपल्या आपल्या शेतात आहे. हे पहा मटेरियल टाकताय. चला त्यांना पण त्यांचं काम करू देऊ, आपण आपलं काम करायला जाऊ. गारा केवढा भारी, बेकार असा गारा झाला आहे, कारण की रात्री पण पाणी पडलं आहे आणि आता पण पहा वातावरण झालंच आहे, एकदम बेकार असं पावसाचं वातावरण झालं आहे आणि पावसाची गरज पण आहे आता सध्या तर पाहायला गेले तर. पण काही पण म्हणा, अशा वातावरणमध्ये एकदम भारी असं काम करायला मजा वाटते. हे पहा केवढं बेकार असं तण झालंय, हे निंदणं चालू आहे आता सध्या. हे पहा ठिकठिकाणी पुरं तण झालंय. हे पण पहा इकडे मटेरियल टाकणं चालू आहे यांचं पण, आणि हे इकडे, कारण की आता पाणी पडलंय ना, तर मग जो तो आपल्या शेतात काम करतोय आणि ते तिकडे.
बेकार मच्छर चावताय. चला मग आता झाला काम. आता वाजले दुपारचे तीन, आता चालले घरी. चला मग आता तुम्ही पण व्हिडिओला Like करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.